शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्या भेटीगाठीवरून बऱ्याच चर्चा रंगल्या आहेत. यामध्ये खास करून अजित पवारांनी शरद पवारांची घेतलेली भेट ही सर्वात मोठी अपडेट असल्याचं समोर आले. कारण राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर sharad pawar विरुद्ध ajit pawar असा सामना अवघ्या देशानं बघितलाय. यानंतर आता वाढदिवसाचं निमित्त करून अजितदादांनी शरद पवारांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली आहे. आता या भेटीमध्ये दोघांमध्ये नेमकं काय बोलणं झालंय याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर याच भेटीमध्ये दोघांमध्ये नेमका काय संवाद झाला आहे याचीच माहिती समोर आली. खात्रीशीर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार sharad pawar आणि अजितदादांची जेव्हा भेट झाली तेव्हा शरद पवारांनी अजितदादांना दोन गोष्टींबद्दल प्रामुख्यानं विचारपूस केली. यातील पहिली गोष्ट म्हणजे परभणीत झालेला हिंसाचार. परभणीमध्ये झालेल्या हिंसाचारावरून महाराष्ट्रात वातावरण पेटलंय, याची शरद पवारांनी अजितदादांकडे विचारणा केली. याशिवाय दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद पवारांनी अजितदादांकडे मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत सुद्धा माहिती विचारली. मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार आहे आणि कसा होणार आहे या संदर्भातली ही बातचीत असावी. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार sharad pawar आणि अजित पवारांमध्ये काही काळ संवाद झाला. दरम्यान बऱ्याच काळानंतर sharad pawar आणि अजित पवारांच्या या भेटीमुळं वेगवेगळी चर्चा रंगत आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.